नमस्कार, मी दीपाराणी राजशेखर पाटील, नेरूळ, नवी मुंबई. सुमनसुत आयोजित काव्यलेखन स्पर्धेमध्ये खुल्या गटाअंतर्गत मी माझी कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे क्रांतीज्योती बसवण्णा. सर्वप्रथम महात्मा बसवेश्वरांना वंदन करून मी माझी कविता सादर करते. क्रांतीज्योती बसवण्णा. 12व्या शतकात पुरोगामी विचार घेऊन अवतरले जगज्योती. 12व्या शतकात पुरोगामी विचार घेऊन अवतरले जगज्योती. मानवतेचा संदेश देऊन समाजात घडविली त्यांनी आधुनिक क्रांती. सामान्य पुरुष नव्हे असे हा असामान्य नर. सामान्य पुरुष नव्हे असे हा असामान्य नर. ईश्वरी अंश त्यांच्यामध्ये, नाव त्यांचे बसवेश्वर. अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी, परंपरा आणि प्रथा. अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी, परंपरा आणि प्रथा पुसवून टाकण्याचा प्रयत्न केला, कर्मकांड आणि अंतहीन व्यथा. अनुभव मंटपद्वारे उभी केली जगातील पहिली संसद. अनुभव मंटपद्वारे उभी केली जगातील पहिली संसद. उच्च नीच, स्पृश्य अस्पृश्य, स्त्री पुरुष सगळे मिटविले भेदाभेद. सगळ्या जातीचे लोक त्यात पुरुषांइतक्याच स्त्रिया. सगळ्या जातीचे लोक त्यात पुरुषांइतक्याच स्त्रिया. सगळ्यांना समान हक्क मिळावा यासाठी अर्पण केली आपली काया. कायकवे कैलास म्हणजेच कर्म हेच स्वर्ग हा त्यांचा सिद्धांत. कायकवे कैलास हाच त्यांचा सिद्धांत. प्रत्येक जीवामध्ये शिव वसतो, दिला त्यांनी हा दृष्टांत. आज 21व्या शतकात येऊन पोचलो आपण. आज 21व्या शतकात येऊन पोचलो आपण, पण अशांतीच्या भट्टीमध्ये पेटून निघालो सर्वजण. अन्याय, अत्याचार, अराजकता आणि भीती. अन्याय, अत्याचार, अराजकता आणि भीती मानवाच्या मनामनामध्ये दाटली राक्षसी वृत्ती. जाती धर्माच्या नावावर पेटतात युद्ध. जाती धर्माच्या नावावर पेटतात युद्ध. मन होते सुन्न बधीर. स्त्रियांचे हक्क आणि सुरक्षिततेचा प्रश्न बनला आहे गंभीर. आज खरेच वाटते, बसवेश्वरांनी अवतार घ्यावा. आज खरेच वाटते बसवेश्वरांनी अवतार घ्यावा, बिथरलेल्या समाजाची लगाम खेचून दुराचार मिटवावा. माहीत आहे बसवेश्वर पुन्हा होणी नाही, माहीत आहे बसवेश्वर पुन्हा होणी नाही, पण त्यांच्या तत्वावर चालणे मुश्किलही नाही. जयंती अथवा पुण्यदिनी नकोत नुसती श्रद्धांजली, जयंती अथवा पुण्यदिनी नकोत नुसती श्रद्धांजली, त्यांचे मार्ग अनुसरून वाहू त्यांना सुमनांजली. आपणच घडवूयात आता सुराज्य आणि सुशासन. चला आपणच घडवूयात आता सुराज्य आणि सुशासन. स्मरणात ठेवू सदैव बसवेश्वरांचे वचन, स्मरणात ठेवू सदैव बसवेश्वरांचे वचन. श्री बसवेश्वरांच्या चरणी अर्पण. धन्यवाद.